भारताचा स्वातंत्र्य दिन म्हटलं की ऊर अगदी भरून येतं. देशभक्तीपर गीतांच्या सुरेल ओळींनी रोमरोम अगदी पुलकित होतो. महान क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचे बलिदान आठवलं. भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम या घोषणांनी आकाश अगदी दुमदुमून जातं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आझाद हिंद सेना, टिळकांचे केसरी वृत्तपत्र या प्रसंगी सर्व गोष्टींची चित्रफीत जणू काही डोळ्यासमोरून सरकते. भारताच्या खेड्यापाड्यांमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. अशाच प्रकारे भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत आगाशिवनगर येथील नूतन मराठी प्राथमिक शाळा एवन बालवाडी या विद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पहिल्या दिवशी मलकापूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक सागर जाधव यांच्या हस्ते व दुसऱ्या दिवशी मलकापूर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा नीलम येडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले तथा पंधरा ऑगस्ट रोजी ऑलिम्पिक वीर स्वर्गीय खाशाबा जाधव यांचे चिरंजीव रणजित जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ध्वज, मानवंदना व सलामी देण्यात आली. तसेच राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत व ध्वज प्रतिज्ञा देखील घेण्यात आली. हा कार्यक्रम संस्थेच्या अध्यक्षा लताताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, संचालक यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. मुख्याध्यापक आनंदा पाटील यांनी प्रास्ताविक केले व सूत्रसंचालन मनीषा यादव यांनी केले. यावेळी माध्यमिक विभाग प्रमुख सौ एन व्ही पाटील यांच्यासह सर्व शिक्षक तसेच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास नलवडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Agashivnagar, Karad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.